Present continuous tense म्हणजे चालू वर्तमानकाळ. या व्हिडिओत आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमानकाळ याची काही इंग्रजी वाक्य बनवणार आहोत. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हे वाक्याची रचना म्हणजे याचं स्ट्रक्चर हे खालीलप्रमाणे असतं. यामध्ये सर्वप्रथम सब्जेक्ट, त्यानंतर कर्त्यानुसार ॲम किंवा इज किंवा आर हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर व्हर्ब, व्हर्बला I N G हे जोडायचं असतं आणि शेवटी ऑब्जेक्ट. याप्रमाणे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स याची वाक्यरचना असते. म्हणजे सब्जेक्ट प्लस ॲम किंवा इज किंवा आर या तिन्हीपैकी कुठलं तरी एक सहाय्यकारी क्रियापद कर्त्यानुसार, त्यानंतर क्रियापदास I N G जोडायचं आहे आणि नंतर मग कर्म म्हणजे ऑब्जेक्ट लिहायचं आहे. हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं स्ट्रक्चर या ठिकाणी आहे. काही वाक्य आपण बनवणार आहोत. मी पाणी पित आहे. कर्ता मी आहे म्हणजे I. I या कर्त्याला नेहमी ॲम हे सहाय्यकारी क्रियापद असते. पित आहे ड्रिंकिंग आणि water, I am drinking water. मी फळे खात आहे. I am eating fruits. I त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद ॲम, त्यानंतर ईट या क्रियापदास I N G, त्यानंतर object fruits, I am eating fruits. याप्रमाणे हे वाक्य बनवायचं आहे. He is reading book. तो पुस्तक वाचत आहे. या ठिकाणी सब्जेक्ट ही आहे, त्यामुळे सहाय्यकारी क्रियापद is. He is reading book. तो हसत आहे. He is laughing. जर कर्ता ही, शी, इट असेल तर त्यासाठी सहाय्यकारी क्रियापद इज घ्यायचं आहे. He is laughing. तो हसत आहे. ती खो खो खेळत आहे. She is playing kho kho. Subject she आहे, त्यामुळं सहाय्यकारी क्रियापद इज, त्यानंतर प्ले या क्रियापदास I N G आणि त्यानंतर खो खो हे ऑब्जेक्ट या ठिकाणी आहे. ती शब्द लिहित आहे. She is writing words. या ठिकाणी कर्ता शी आहे, त्यामुळं सहाय्यकारी क्रियापद इज, त्यानंतर राईट या क्रियापदास I N G, त्यानंतर वर्ड्स हे ऑब्जेक्ट घ्यायचे. She is writing words. आम्ही शेताला जात आहोत. We are going to farm. जर सब्जेक्ट you, we आणि दे यापैकी असतील तर सहाय्यकारी क्रियापद आर घ्यायचे. We are going to farm. आम्ही शेतात काम करत आहोत. We are working in the farm.
कर्ता वी आहे, त्यामुळं त्यापुढे सहाय्यकारी क्रियापद आर. काम करत आहोत यासाठी क्रियापदास I N G जोडायचे. वर्क या क्रियापदास I N G जोडलं आहे, working. We are working in the farm. ते शाळेत येत आहेत. They are coming in the school. जर कर्ता you, we आणि दे असेल तर सहाय्यकारी क्रियापद आर घ्यायचं आहे. They are coming in the school. तू चहा बनवत आहेस. You are making tea. यापूर्वी म्हटल्याप्रमाणे जर कर्ता यू असेल तर सहाय्यकारी क्रियापद are. You are making tea. पक्षी आकाशात उडत आहेत. Birds are flying in the sky. जर कर्ता अनेकवचनी असेल तर सहाय्यकारी क्रियापद आर घ्यायचं आहे. Birds are flying in the sky. अशा प्रकारे हे इंग्रजीमध्ये वाक्य बनेल. विद्यार्थी वर्गात बोलत आहेत. Students are speaking in the classroom. कर्ता स्टुडंट्स आहे, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आर, क्रियापदास I N G जोडायचे. Students are speaking in the classroom. म्हैस पाण्यात पोहत आहे. Buffalo is swimming in the water. Subject buffalo, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद इज, त्यानंतर स्विम या क्रियापदास I N G जोडले. Buffalo is swimming in the water. घोडा जोरात धावत आहे. Horse is running fast. मी फळे विकत आहे. I am selling fruits. याप्रमाणे काही चालू वर्तमान काळातील वाक्ये आपण या ठिकाणी बनवलेली आहेत. जर आपणास व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.